आली पंढरीची वारी तारांबळा माझ्या घरी. आली पंढरीची वारी तारांबळा माझ्या घरी. तारांबळा माझ्या घरी, तारांबळा माझ्या घरी. तारांबळा माझ्या घरी, तारांबळा माझ्या घरी. आली पंढरीची वारी तारांबळा माझ्या घरी. तारांबळा माझ्या घरी, तारांबळा माझ्या घरी. तारांबळा माझ्या घरी, तारांबळा माझ्या घरी. हिरवा शाळू शेतावरी त्याची राखण कोण करी. हिरवा शाळू शेतावरी त्याची राखण कोण करी. त्याची राखण कोण करी, त्याची राखण कोण करी. आली पंढरीची वारी तारांबळा माझ्या घरी. आली पंढरीची वारी तारांबळा माझ्या घरी. तारांबळा माझ्या घरी, तारांबळा माझ्या घरी. तारांबळा माझ्या घरी, तारांबळा माझ्या घरी. घरी वेल्या गाई म्हैशी चारा पाणी कोण करी. घरी वेल्या गाई म्हैशी चारा पाणी कोण करी. चारा पाणी कोण करी, चारा पाणी कोण करी. आली पंढरीची वारी तारांबळा माझ्या घरी. आली पंढरीची वारी तारांबळा माझ्या घरी. तारांबळा माझ्या घरी, तारांबळा माझ्या घरी. तारांबळा माझ्या घरी, तारांबळा माझ्या घरी. तारांबळा माझ्या घरी, तारांबळा माझ्या घरी. लेकी गेल्या सासरवाशी सुना घरी गर्भवाशी. लेकी गेल्या सासरवाशी सुना घरी गर्भवाशी. सुना घरी गर्भवाशी, सुना घरी गर्भवाशी. आली पंढरीची वारी तारांबळा माझ्या घरी. आली पंढरीची वारी तारांबळा माझ्या घरी. तारांबळा माझ्या घरी, तारांबळा माझ्या घरी. तारांबळा माझ्या घरी, तारांबळा माझ्या घरी. तुका म्हणे आयशा बाया जन्मा येऊन गेल्या वाया. तुका म्हणे आयशा बाया जन्मा येऊन गेल्या वाया. जन्मा येऊन गेल्या वाया, जन्मा येऊन गेल्या वाया. जन्मा येऊन गेल्या वाया, जन्मा येऊन गेल्या वाया. आली पंढरीची वारी तारांबळा माझ्या घरी. आली पंढरीची वारी तारांबळा माझ्या घरी. तारांबळा माझ्या घरी, तारांबळा माझ्या घरी. तारांबळा माझ्या तारांबळा माझ्या घरी.